आरतीसाठी यश दादा आलेला आहे ढोलकी वाजवण्यासाठी खास.
प्रत्येक क्रिकेटर काही ना काही ऍक्शन करतोय आणि नंतर ते बघायला गेलं.
नमस्ते मित्रांनो, कसे तुम्ही सर्वजण? मजेत असाल. मित्रांनो, आज आमच्या चिंचपाडा गावामध्ये सांस्कृतिक गौरा सेवा मंडळ चिंचपाडा हा आमचाच ग्रुप आहे. आज 17 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि यावर्षी सुद्धा वरमाता मंदिराजवळ आम्ही गौरा स्थापन केलेला आहे. हे आमचे सर्वांचे बॅनर लागले आहे इथे फोटो. चला जाऊ आपण आता. आणि आमच्या गौऱ्यातील सर्व सदस्य बसलेले आहेत आता.
ठीक आहे दादा.
ए कालभैरव मंदिरात नेला का यार?
आरोग्य चतुर्विध पुरुषार्थ आनंद मंगल अभ्युदय प्रसन्नता प्राप्त्यर्थं सहित दुःख दारिद्र्य क्लेश पीडा भय रोग व्याधी निवारणार्थं सहित अद्य दिनात मम हस्ते भाद्रपद पार्थिव श्री गणेश देवताः स्थापन पूजन एक संपूर्ण द्वितीय अर्ध दिनापर्यंत स्थापन पूजन अहं शुभकाले शुभसमये करिष्ये. सरळ हाताने पाणी सोडा. तेन भगवान प्रियतः नमः. कर्मधादेवता महाप्रार्थना नमस्कारं नमस्करोमि. सूर्याला नमस्कार करावती. आदर्शनाथ हिरण्येन सवितारतेन देवूजाति वनानि पश्यन्नः. एक फुल घ्या, समय जवळ ठेवा. चंद्रमा मनसो जातशो सूर्यो जात शुक्रः वैशो.
पूजा संपन्न झालेली आहे आणि आता आरती होणार आहे. तर सर्व आमच्या आरतीसाठी यश दादा आलेला आहे ढोलकी वाजवण्यासाठी खास. हा चला आता आरती चालू करू आपण. मग हा याला ओळखता का तुम्ही? बस खास. चला घ्या आरती घेऊ चला.
सुखकर्ता दुःखहर्ता
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माला मुक्ता फळाची। जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती। जय देव जय देव गौरी पूर्णा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, पूर्ण दुरते पूर्णे चरणी आगरिया। जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती। जय देव जय देव लंबोदर पीतांबर वंदना, सरसंग वक्रतुंड त्रिनयना, सहस्र माता वटपावे सगना, संकष्टी पावावे आणि रक्षावे सुरवर वंदना। जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती। जय देव जय देव लवलोती विकराळ माला, कंठी काल त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी माला, तेथून या जल निर्मळ वाहे
जुळजुळा। जय देव जय देव जय शिव शंकरा, हो
स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावाशी ओवाळू तुझ कर्पूर गौरा। जय देव जय कर्पूर गौरा, भोला नयने विशाला, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा,
देव विभूतीचे भूषण
कंठ निळा, ऐसा शंकर शोभे वनमावै गळा।
जय देव जय देव।
भावे काल भैरवाला, भावे काल भैरवाला, दीन दयाला भक्त वत्सला, प्रसन्न हो मजला, देवा प्रसन्न हो मजला। नवनी अवतार तुझा तू रुद्र रूपधारी, देवा रुद्र रूपधारी, रुद्र भयंकर भव्य मूर्ती करी भक्ताला तारी, देवा भक्ताला तारी। ऐशी तव कीर्ती, ओ देवा ऐशी तव कीर्ती, अपराधाला माझ्या नस गणती, ओ देवा माझ्या नस गणती। आरती ओवाळू भावे काल भैरवाला, भावे काल भैरवाला, दीन दयाला भक्त वत्सला, प्रसन्न हो मजला, देवा प्रसन्न हो मजला। क्षेत्री वास तुझा तू तुझला अधिकारी, ओ देवा तुझला अधिकारी, तुझे नामस्मरणे करती तुझ्याच अधिकारी, ओ देवा तुझ्याच अधिकारी। आरती ओवाळू भावे काल भैरवाला, भावे काल वाला दीन दयाला भक्त वत्सला प्रसन्न हो मजला देवा प्रसन्न हो मजला. रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद भोजन भावे वाले नमे मा तमेव माता पिता तमेव तमेव बंधो सखा तमेव तमेव विद्या बलम तमेव तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा पूजा करावा पूजा करावा समर्पयामि. करोमि अश्वं समर्पणस्मे नारायणानि समर्पयामि. अश्वं केशवं ओम नारायण कृष्ण दामोदर वासुदेवानि श्रीधर माधव गोपिका वल्लभम जानकी नायक रामचंद्राणि. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे.
सदा सर्वदा योग
तुझा घडावा तुझे कारणी देव माझा पडावा कृपेशु नको गुणवंता अनंता रघुनायका मागणेची आता. जय रघुवीर समर्थ.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया. चला घ्या आरती घ्या, सर्वांनी आरती घ्या.
आतमध्ये जा न.
2 मिनिट असेल त्यांना अजून दुसरं. मरुआई वरमाता माता. पुढच्या वर्षी 9 वाजता येतील तात्या, या वर्षी थोडे लेट झाले.
म्हणजे मला सांगितलं लेट झालं वा.
नाही, आम्ही लेट झालो तरी चालेल, असं काही नाही. पडे पाय पड, चला जोड्याने पाया पडा त्यांच्या. आयुष्यमान भव. एक पुत्र झाला, दुसरी पुत्री हो. यश आपल्याकडे आपल्याकडे नाही बाबा. चालू दे, चालू आहे.
यो बच्चा.
तेव्हा सुखाशी ठेव, समाधानी ठेव आणि गावरेतले पोरांना अक्कल बुद्धी दे. सगळ्याही आता पुढच्या वर्षी एकत्र येऊन दे, सगळ्यांना हजर राहून दे. अशी आयुष्य येऊन दे ना पोरांना का नुसती आजूबाजूला आली पाहिजे.
यो मेन माणूस हौशी नवशीचा.
अभि एवढा लेट होतात पाया पडा तुम्ही पण पूजण्याला पाहिजे.
काय करतो पण?
ये.
पानेरी पाण्या गेली गई, पानेरी पाण्या गेली, पानेरी पाण्या गेली गई, पानेरी पाण्या गेली.
मालाची ग मालाची, होती हो शोभा मालाची, मालाची ग मालाची.
फुला पानाने घर सजवाची हौस बहीण भावाची.
फुला पानानी घर सजवाची हौस बहीण भावाची.
मित्रांनो, मी आता चाललेलो सेक्टर 4मध्ये करंजाडेमध्ये. तेथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने गणपती डेकोरेशन याचे आयोजन केले होते. तेथे प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले आहेत. तर त्याच्यामध्ये माझासुद्धा नंबर लागलेला आहे आणि याचं श्रेय निखिल होपीला जातो आहे. तर चला, सध्या आपण तिथे जाऊ. चला.
मी जे डेकोरेशन बनवले होते त्याची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही पाहू शकता.
थीम इतकी सुंदर होती, त्यांनी 1001 रुपयाचं बक्षीस जिंकलेलं आहे. त्यांची थीम होती क्रिकेटची, म्हणजे त्यांनी लिटरली ग्राउंड, स्टेडियम, परत प्रत्येक क्रिकेटर काही ना काही ॲक्शन करतोय आणि नंतर ते बघायला गेलं.